हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय झालं आमच्या भाऊ बहिणीचं? झालं <coughs> झालं का तुमचं जेवण? <coughs> जेवण नाही झालं आमचं, करायचंय. तर मस्तपैकी असे गरमागरम वडापाव आणलेला आहे तर मी. आणि काय आणलेलं आहे? चायनीज. मी तर काय खात नाही, पण मायरू, पिंकी, अविनाश खाते ती चायनीज, तर मग त्यांच्यासाठी चायनीज आणले. तर त्याला पिंकीला बी असं काहीतरी गोड खाऊ वाटलं होतं, म्हणून तिच्यासाठी पण खीरचं सामान आणून दिलं होतं. दूध 1 लिटर आणून दिलं होतं. तर पुरीला कसं काय पिंकी, किती तुला त्यातलं चायनीज?
ती तर त्यात टाकत ती तुम्ही.
चायनीज वडापाव कधी ओके असं ती तुला कागद आळ्याचं आहे का पुढं असं? ओके, आळ्याचं बघू का तुला टाकायचं अजून.
बस झालं.
राजा खातोय का बघ.
काय ना.
इतर होतं.
जेवण भाजी.
इकडं आई बी बसली सकाळपासून.
भाजी.
नको म्हणते बाई.
नको म्हणतोय का?
हाताने खा, इकडे
चायनीज मायरेनं घेतलं. तुला मग वडापाव ग. चमचा खरंच का पिंकी? चमचा घाल. मी येतो घातला.
डब्यावर तर उभा राहतो नाही रे, दोन आहे का? पाच पाच खाली.
दे दे इकडे मला एक दे.
खाली.
मला
एवढा एक आहे.
बस झालं.
एवढं खाणार.
धर तुला. आणि ती चटणी कोबू काय?
चटणी द्या ना.
भांडी बिंडी आणायचं ग असतं
मला पाहिजे चटणी.
कसं द्यायचं डिस आणि एक डिस जा.
मला पाहिजे चटणी.
दे रोटी अहो.
ओके, तुम्हाला दोघाला आवायचे ही मायरीला. आता राजानं काय लवकरच आटपलं बरं का, त्यानं खाल्लं. हे लय खाते ते बाई, असलं आपल्याला काय पटत नाही. टाव आहे चटणी. बस का? बस. थोडं मागं सरकून बस. अशी कशी पुतळा तुटून पडली आहे. तुला का चायनीज?
मी नाही खात.
<laughs> मी बी नाही खात, आपल्याला बी नाही पटत ते चायनीज.
आपलं भाजी भाकरी.
हा.
साधं सोपं.
ओके पिंके, तुला चायनीज बघू. वडापाव, वडापाव खायचा का? आणि
वडा द्या नुसता वडा.
काय त्याला म्हण, कोबी टाकते तिला.
भाकरी बरं खाते. खूप नको जास्त
काय बाय कसं कोंबा खाते ती. राजाला काहीच ना खाते मला वडापाव तरी गरम गरम आलं.
या जेवण कराय भावा बहिणींनो. भाजी आहे भाजी मेथीची.
नको म्हणते ना.
हो मग धर.
जेवण सकाळ मला सांगा खीर कशी झाली.
बरोबर. तिला वाटली होती खीर खाऊ म्हणत होती, गोड खायचंय गोड खायचंय गोड खायचंय. मग म्हणलं कर बाया खीर. मग दिलं तिला. आव्यालाच आणायला लावलं होतं मी, दूध 1 लिटर आणायला लावलं, काजू बदाम इलायची मग केली. काय वडापाव घे, मला आईची भाजी खाऊ दे.
राजूला नेली ते रोटी भाजी बसला खावून. ते खाली कोणी सांडलं इतकं?
काय ग मायरा मॅगी बघू चपाती. वडापाव किती गरम गरम आहेत. रोट्या पडते ते आपल्याला मस्त पैकी अशा.
बिगर त्याला तेव्हा आतनं सुद्धा लावलं नाही त्याला, रोट्यात केल्या.
बाहेर लागतो. मग माझं कसं चाललं? तुला खायचं होतं चायनीज.
सुख असल्या तसंच असतं.
आज मी काही काम करणार चटणी.
चटणी नको मारे तू, तिखट लागतंय. तसंच खा चायनीज.
तुझं काय चटणी?
त्याला खाऊ दे. तू खात असेल तिखट फुसफुस करते. हो की चटणी हो.
भाजी त्यातच बी.
इथं का चटणी नाही.
त्यातच भाजी होती, त्याला लागत.
दुसऱ्या खायचा चटणी.
नाही, नूडल्स घ्यायचं होतं पण म्हटलं लय वेळ आहे. नूडल्स घ्यायचो होतो.
नूडल्स.
शेवयावानी.
त्याला म्हणलं उद्या जाणार काय घरी मी माझ्या, कशाला म्हणलं कोणाच्या इच्छा इच्छा अधुऱ्या नको ठेवायला. आव्याला मायरा खायचं होतं चायनीज, दिलं मग ह्यांना घेऊन. आपण काय खात नाही चायनीज. मग आणलं वडापाव मला आणि ह्यांना पिंकीला चायनीज.
नाही असं बस बाबा.
काकाला बी आवडतं की.
ते आका बी खाते, आपल्याला नाही भाऊ जमत.
बांगड्या आणि
आपल्याला जमतच नाही, खातच नाही आपण तर.
आम्ही दोघं चायनीज खातो.
बघ कडा की बरं आहे.
आम्ही दोघं चायनीज खातो.
घे की गरम गरम वडापाव मग.
आणि तेल लागल ह्याचं.
लागू दे मग त्याला.
आणि एवढं संपणार आहे का लगेच?
नाही संपत. गरम गरम आणलं वडापाव मी.
चायनीज बी गरम गरम आणलं.
वडा घे की.
साखर.
दोन टाका.
मिरची आहे का? मिरची, चटणी, अमुक तमुक.
चटणी घेतली हो.
ह्याचं राहिलेलं त्याची बनवत्या चटणी.
काय?
ह्याचं खाली भुगा पडल्याला.
नाही.
चटणी बघायची असते.
मला हाफ चायनीज भागायचं ना.
फुल आहे होय ती.
मग दोन पुढं होते.
आता काय बघते मग?
म्हणजे हे फुल काय दोन्ही धरून.
दोन्ही जण
दोन्ही फुल, दोन्ही दोन फुल.
त्या.
एका माणसाचं रगाडी होते ते त्याच्यात.
मग
मरण खाऊन एवढं.
कोण खायचं बाय इतकं?
मग
अविनाश.
आपल्याला तर बिलकुल नाही आवडत असतं.
मला बी नाही बाय पटत.
होय.
मॅगी अजिबात आपण खात नाही तसं काय.
मॅगी आली.
मायराचं काम चालू.
आम्ही काय मॅगी खातो आहे का नाही अंकल?
पुन्हा म्हणजे होती जेवत जेवत बोलू, मोबाईल स्विच ऑफ झाला तर काय आता.
मेथीची भाजी लय भारी केली.
ती बी जेवते तिकडं. मला म्हणजे जेवली काय, म्हणजे जेवायचंय. तर मला म्हणजे आपण जेवत जेवत बोलू. आता मोबाईल झाला स्विच ऑफ.
चपाती बरं वडा खाते होय.
मग कशावर खा पाव खायच्या.
पवायचे की तुला? पवायचे की.
तिला आवडतं तसं खाऊ दे. खीर करायला लावलं होतं पिंकीनं. पिंकीला तिला खायची होती खीर.
नुसती फिरत खायची.
मग तिच्याकडे नव्हतं चपात्याचं पीठ, कुठून करणार आहे ती चपाती? हे तुम्ही चायनीजवर खाऊ नका बरं का खीर. चायनीजवर खीर खाऊ नका. बघ चाल कशी केली खीर बघते. मस्त. मायरा.
आमच्या दोघांना पण उलटे उलटे. तुझ्या घर मॅगी खाल्ले होते ना, त्या उलट्या कशा आलत्या, तसे ह्याला पण यायला.
एका पोटात 18 बघत जात जाते.
मग
भाजी, वडापाव, मिरची, चटणी.
परत चायनीज.
मेथीची भाजी, खीर, चायनीज,
एका पोटात जाऊन बसतंय.
कोबू,
चटणी.
चटणी. चटणी किती आहे बघ तुला. का? सोडून दे की मग तिला, सोडून तिला सोडायचं, सोडून दे तिला.
ती खाईल का नुसती खाऊ करते
खाते की, अर्धे दिलते मी तिला.
कुठं?
थोडी टाक तिला. बस बस. ते कशाची असते चटणी?
व्यवस्थित.
चायनीज.
हिरव्या मिरचीची.
मिरची जास्त.
हो.
हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे.
तेच की.
मिरची नाही वेगळं काय तरी आहे.
टमाटा असेल.
नाही ना काय.
मग
मिरची असते लाल मिरची.
कोबीच केलेलं असते.
ते नसतं.
मग
कलर टाकते ती कलर मध्ये अजून मिसळते.
कोबी आहे का ना कोबी?
हा.
समजा बारीक करते बारीक समजा त्याला चटणी टाकून ते मिक्स करते ते.
कलर आहे का?
कोबीच आहे कोणी हो?
टाकते.
कोबीच आहे.
खा बरं, खा मग बघ बरं कसं लागतंय.
तिखट.
म्हणजे लाल मिरची असते.
सगळं खाणाराला माहिती तसं सारखं.
अगं.
आपल्याला काय माहित.
हो हो.
हा.
खूप आहे का खूप?
हम्म.
असं ती पाण्यामध्ये करते ती आणि त्याचं ना हे टाकते ती.
हम्म.
असं असं टाकतात कुंकू आणि ना ते ना कलर टाकते, ते हलवते ती मिस्कर लावते ती, त्या मिस्करला वतते ती, मग ना खूप बारीक करते ती आणि चटणीवर होत.
असं आहे का? मला माहितीच नव्हतं.
माहिती तुला वाटतंय ना मिरचीच आहे.
मायरू खातो, मला मायरूला माहिती आहे. आवड्या मी खातो सारखा.
बारकी लेकरं चायनीज खायला लागले, ती पण खायला.
चपाती काय?
बस मला चायनीज.
काय हो? कोण बोललो? होय?
खाली ढिगारा लावला किती तिनं.
पाणी पियाचं.
जा पाणी. पोट भरलं काका? मस्त.
लय खाल्लं, लय खाल्लं.
ए, ती बाटली नको घेऊ मारे.
का?
गरम पाणी करून ठेवलंय मी.
ते डायरेक्ट डायरेक्ट तांदूळ. पोट भरून खाल्लं मायरूनं. झोप आता. पोट भरलं? पोट भरलं?
हा. साखर दे गाय.
थोडी खिरपी, थोडी.
हा.
थोडी खिरपी.
आणि चमचा.
चमचा ना असं हं. खाली बस.
थोडं खाल्लंय जरा.
बस, एवढीच पी, नको पिऊ. चायनीज लय खाल्ले, उलट्या करते रातभर, तुला पचत नाही. त्या दिवशी कसं झालं माहिती ना, मॅगी खाऊन तिकडं?
लय उलट्या आलत्या.
हा म्हणच.
अशीच अशीच वाकायचं, असंच वाकायचं, असं
उद्या सकाळ खा, उद्या सकाळ खा. जा पाणी पिऊन तिथं झोप जा, पण बेडवर.
आयला आहे तुला आवाज चालताना माझा.
बाळो बाळो, झोप तिथं वर.
झोप की जा नीट, झोप नीट. पलीकडे पाय घे, पाय पलीकडे घे. चायनीज जाऊ.
उलट म्हणलं होतं तेव्हा माझ्याकडे.
तू तर मला की अर्ध्या आहेत भागाचे.
नाही, म्हणजे मग दिलं.
हं.
हा प्रगट होतं.
हम्म?
हा चायनीज किती भूक लागली भरणार.
60 रुपयाचा. तर चला, मस्त असा बेत होता आजचा. कोणाचाच मन नाराज नाही केलं. पिंकीला खायची होती खीर, त्यासाठी खीरचं सामान आणून दिलं. आवेला मायरूला खायचं होतं चायनीज, त्यांना चायनीज आणून दिलं. पिंकीला बी दिलं बरं का चायनीज ही, पण राजूनं काही जेवून बसला, त्यानं काहीच खाल्लं नाही. नाही आहे तू आयला दिलं वडापाव.
खाल्लं वडापाव भाजी.
चला, तुमचं काय बेत आहे सांगा. Bye bye.
Bye bye.